वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत संरक्षित असलेल्या नागाच्या वाढदिवसाचा video इंस्टाग्रामवर अपलोड केल्याने शिरपूर तालुक्यातील एक युवक अडचणीत सापडलाय. मिळालेल्या माहितीनुसार राज साहेबराव वाघ, राहणार बोराडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांनी दिनांक 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी निमित्त नागाला केक खाऊ घालून वाढदिवस साजरा केला. या घटनेचा video तयार करून त्याने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर देखील टाकला. ही माहिती वनविभागाकडे पोहोचताच तातडीने कारवाई करण्यात आली. सहाय्यक वनसंरक्षक शिरपूर व वनक्षेत्रपाल बोराडी प्रादेशिक यांनी सांगवी व बोराडी रेंज स्टाफच्या मदतीने आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्या घरातून 2 प्लास्टिक बरण्या, सर्प पकडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या व एक मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 चे कलम 9 व 51(1) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौकशीत आरोपीने सदर नाग हा शिरपूर तालुक्यातील बुडकी गावातील घराजवळून पकडून आणला आणि नागपंचमीच्या दिवशी वाढदिवस साजरा केल्यानंतर त्याच रात्री जंगल भागात सोडल्याचे कबूल केले आहे. आरोपीस अटक करून शिरपूर न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली आहे.